नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चिकोडीतील माता व शिशु इस्पितळातील दोन महिला डॉक्टर निलंबित. चिकोडी शहरातील माता व शिशु इस्पितळातील शिशूंचे मृत्यू, हॉस्पिटलमधील अव्यवस्था, कर्तव्यात हलगर्जीपणाप्रकरणी मुख्य दोन महिला डॉक्टरांना निलंबित करण्यात आले आहे. मागील काही महिन्यापासून चिकोडी माता व शिशु हॉस्पिटलमध्ये अव्यवस्था व रुग्णांच्याकडे पैसे विचारणा, डॉक्टरांच्या दुर्लक्षपणामुळे शिशूंचे मृत्यू यासह महिला डॉक्टरातील वादामुळे दवाखान्यातील कारभार चव्हाट्यावर आला होता. याविषयी वृत्तपत्रामध्ये डॉक्टरांच्या विरोधात व हॉस्पिटलमधील मनमानी कारभाराबद्दल वृत्त प्रसिद्ध झाले होते. यानंतर जागे झालेल्या आरोग्य खात्याची चार तपास पथकांची नियुक्ती केली होती. सदर पथकाने सखोल चौकशी करून अहवाल सादर केला. कर्तव्यात कसूर केल्याबद्दल स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर जयलक्ष्मी मुसळे व डॉक्टर कमला कुळगेरी यांना निलंबित केल्याचा आदेश आरोग्य खात्याचे आयुक्त शिवकुमार केबी यांनी काढला आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.